नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. तुम्हाला पण ही मटका कुल्फी बघितल्यानंतर तुमच्या बालपणीची आठवण येते का? एका ह्या कुल्फीसाठी आपण उन्हात किती वेळ उभं राहायचो बरं, किंवा कुल्फीवाला आला की नाही याची वाट बघत बसायचो. तीच कुल्फी आपण आज घरी असलेल्या साहित्यात बनवून तयार करणार आहोत. अगदी दाणेदार रवाळ टेक्स्चर असणारी कुल्फी बनवण्यासाठी इथे बघा मी सर्वप्रथम एक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही कढई, पॅन काही पण वापरू शकता. त्याच्यानंतर बघा फुल फॅट म्हशीचा मी अर्धा लिटर दूध घेतलेला आहे. शक्यतो दूध आटवण्यासाठी असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे दूध पटकन आटलं जातं. आणि म्हशीचं दूध वापरायचं आहे. म्हशीचं दूध हे पटकन घट्ट होतं आणि कुल्फी देखील छान क्रीमी तयार होते. पण जर तुमच्याकडे गाईचं दूध येत असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. आता बघा मी थोडंसं केसर घालून घेतलेलं आहे. केशर घालणं हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण केशर घातल्याने रंग चांगला येतो, त्यामुळे मी थोडंसं केशर घालून घेतलेलं आहे. आणि केशर घातल्यानंतर आता आपण हे सगळं मिक्स करत चांगलं दूध आटवून घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे, त्यामुळे मी दूध घालताना तळाशी पाणी घालून घेतलेलं नाही. पण तुम्ही स्टीलचा भांडं वापरत असल्यास आधी पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतरच दूध घालायचं. असं केल्याने दूध तळाशी चिटकत नाही किंवा करपत नाही. आता बघा आपण हे थोडंसं आटण्यासाठी सोडून देऊया. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे आटून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यात मी दहा काजू आणि दहा बदाम भिजून घेतलेले होते, ते मिक्सरला थोडंसं दूध घालून मी बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, याच्याने आपली कुल्फी छान रवाळ तयार होते. काजू आणि बदामाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला तळापासून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत कडेला जी साय जमा होत आहे ना, ती सुद्धा आपल्याला सारखी मोडून घ्यायची आहे. असं केल्याने आपली कुल्फी छान दाणेदार तयार होते. आता आपण काजू बदामाची पेस्ट घातल्यानंतर हे मंद आचेवर सारखं ढवळत साधारण दहा पंधरा मिनिटासाठी दूध आटवून घ्यायचं आहे. साधारण दहा पंधरा मिनिटं तर लागतोच. जर तुम्ही जवळ बसणार असाल तर फुल गॅसवरती आटून घेतला तरी चालेल, पण तुम्ही तिथं बसून नसल्यास गॅस अगदी मंद करायचा आहे आणि आपल्याला दूध आटून घ्यायचं. पण अधूनमधून जी बघा कडेला साय जमा होत आहे ती आपल्याला सारखं मोडत राहायची आहे. शक्य असल्यास अशा प्रकारचा झारा वापरा, म्हणजे चंक्स राहणार नाही आणि आपली कुल्फी छान रवाळ आणि दाणेदार तयार होतील. आणि बघू शकता तुम्ही साधारण दहा पंधरा मिनिटांनंतर आपला दूध मस्त घट्टसर झालेला आहे.
आपण पॅनमध्ये दूध टाकलं तेव्हा बघा फुल भरून होतं, आता एकदम निम्मे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. कुल्फीसाठी लागणारं आपलं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त दूध आटवू नका, ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता बघा आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे दूध पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरवरती आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. आता इथे मी काजू बदामाची पेस्ट करताना दोन इलायची घालून घेतलेली होती, तुम्ही शेवटी इलायची पावडर घालून घेऊ शकता. आता बघा आपण अजिबात साखर वापरलेली नाही, आपण ही कुल्फी गूळ वापरून तयार करणार आहोत, म्हणजे शुगर फ्री कुल्फी आज आपण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे बघा मी दोन चम्मच इतका गूळ घेतलेला आहे. तुम्ही गोडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एवढी गोडी परफेक्ट आहे, कारण आपण दूध बऱ्यापैकी आटून घेतलेलं आहे. दूध आटवल्याने दुधाची टेस्ट गोड होते. आता बघा आपण हे थोडंसं तयार केलेलं मिश्रण घालून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता बघा आपलं मिश्रणसुद्धा मस्त थंडगार झालेलं आहे. जर तुम्हाला गूळ घालायचं नसेल, साखर घालायची आहे, तर आपण जेव्हा काजू आणि बदामाची पेस्ट घातली ना त्याच्या आधीच आपल्याला साखर घालून दूध उकळून घ्यायचं आहे. आता बघा मस्त असं रंग आलेला आहे आपल्या मिश्रणला. जसं आपण दूध आटवतो आणि कॅरेमल घालतो ना, सेम त्या पद्धतीचा रंग आलेला आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा मिक्स केल्यानंतर किती भारी दिसतोय ना. दुधाचे पदार्थात गूळ मिक्स करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, दूध संपूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला गूळ घालायचा आहे. त्यामुळे मिश्रण आधी गार करून घ्यायचं, नंतरच आपल्याला गूळ घालायचा आहे. आता आपल्याला कुल्फी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. इथे बघा मी एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, पण तुमच्याकडे अशा पद्धतीचा स्टीलचा डब्बा नसेल तर तुम्ही आपले नेहमीचे पाणी पिण्याचे ग्लास वापरू शकता किंवा असे छोटे ग्लास असतात ना ते देखील कुल्फी मोल्डसारखेच कुल्फी तयार होते. आणि हे देखील नसेल तर आपले कॉफीचे ग्लास असतात ना यूज अँड थ्रो, तुम्ही ते देखील वापरू शकता. पण हा डब्बा बघताय ना तुम्ही, एकदम सरळ नाही, तर याच्यातनं कुल्फी बाहेर निघाली नसती, तर त्यामुळे मी याच्यातनं आपल्याकडे छोटा पेला असतो ना त्याच्यात ही कुल्फी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. माझ्या नंतर लक्षात आला, त्यामुळे तुम्ही सरळ आणि उभा डब्बा वापरायचा आहे नेहमी कुल्फी सेट करण्यासाठी. आता बघा मी आपल्या पेल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घेणार आहे, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बटर पेपर किंवा आपली नेहमीची जी पॉलिथीन असते ना जाड, ती कापून रबर लावून देखील वापरू शकता.
आपण ज्यावेळी आईस्क्रीम किंवा कुल्फी सेट करण्यासाठी ठेवतो ना त्यावेळी आपल्याला असं ॲल्युमिनियम फॉईल किंवा बटर पेपर तुम्ही कवर करून ठेवा. असं केल्याने बर्फ तयार होणार नाही. आता आपण हा पेला डीप फ्रीजरमध्ये सात ते आठ तासासाठी ठेवून द्यायचा आहे. डीप फ्रीजर म्हणजे जिथं बर्फ तयार होतो ना त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. साधारण सात ते आठ तासानंतर बघा आपण उघडून बघूया आपली कुल्फी कशी सेट झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली कुल्फी सेट झालेली आहे आणि रंगसुद्धा परफेक्ट आलेला आहे. आणि आपण ॲल्युमिनियम फॉईलने कवर करून ठेवल्यामुळे बघा अजिबात आईस क्रिस्टल जमा झालेले नाही, त्यामुळे हे कवर करून ठेवा. आता आपण कुल्फी डिमोल्ड करून घेऊया. पण आपण जेव्हा गाड्यावर मटका कुल्फी खातो ना तर ती चार भागामध्ये डिवाईड केली जाते. मी पण आज तसंच करणार आहे. बघा मी खुणा करून घेत आहे चार भागामध्ये. तुम्ही असंच चम्मचच्या मदतीने देखील खाऊ शकता. आता आपण कुल्फीचे चार भाग करून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे बघा मी कुल्फीचे जे स्टिक असतात ना किंवा आपण पनीर टिक्का बनवण्यासाठी वापरतो ना त्या स्टिक देखील तुम्ही इथं वापरू शकता. आता आपल्याला हे डिमोल्ड करण्याआधी एक मिनटं फक्त पाण्यात ठेवायचं आहे, आपलं नॉर्मल पाणी जे असतं ना त्याच्यात, आणि आपली कुल्फी एकदम सोप्या पद्धतीने निघली जाते. आता बघा मी साधारण एक मिनिटानंतर कुल्फी बघा एकदम सोप्या पद्धतीने बाहेर आलेली आहे आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती दाणेदार आणि क्रीमी तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे स्टिक नसेल तर तुम्ही चम्मच देखील वापरू शकता. आता आपण कुल्फी एका चाकूच्या मदतीने कट करून घेऊया आणि मी ज्या पद्धतीने कुल्फी कट करत आहे त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की आपली कुल्फी किती परफेक्ट तयार झालेली आहे. आणि कुल्फी बघून बाहेरच्या साईडनं तुमचं लक्षात आलेलंच असेल की किती दाणेदार अशी रबडीदार आपली कुल्फी तयार झालेली आहे. आता बघा मी कुल्फी चार भागात कट करून घेतलेली आहे आणि मस्त आपली लहानपणीची आठवण करून देणारी मटका कुल्फी घरच्या घरी तयार झालेली आहे. आणि या कुल्फीला बघा मी थोडासा पिस्ता कापून गार्निश करून घेतलेला आहे आणि किती भारी दिसते ना कुल्फी. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही प्लेन देखील खाऊ शकता. आज आपण ओरिजिनल चवीची मटका कुल्फी कुठलेही केमिकल न वापरता अतिशय शुद्धतेने तयार केलेली आहे. त्यामुळे आपण मुलांना देखील गिल्ट फ्री खायला देऊ शकतो आणि आपण सुद्धा याचा या उन्हाळ्यात मस्त आस्वाद घेऊ शकतो. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने उन्हाळ्यात ही कुल्फी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची ही साधी सोपी कुल्फीची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.